तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज डेली ब्लॉग नाही आहे, तर शॉपिंग व्हिडिओ आहे, कारण माझ्याकडे आम्हाला फिरायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी शॉपिंग केलेली आहे. आम्हाला रायगडच्या रायगडला फिरायला जायचं आहे, त्याच्यामुळे काही टी शर्ट आणि पॅन्ट मी शॉपिंग केलेली आहे, तेच मी तुमच्यावर आज शेअर करते. तर हा शॉपिंग हॉल व्हिडिओ आहे. तर बघा, मी काही टी शर्ट घेतलेले आहेत, ते टी शर्ट कसे वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप सुंदर असे टी शर्ट वाटतात मला हे, तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तर हे टी शर्ट बघा, तर हे बघा टी शर्ट खूप सुंदर असं ह्याचा बॉटल ग्रीन कलर आहे. बॉटल ग्रीन पण नाही म्हणता येईल, वेगळाच कलर आहे याचा शेड. तर खूप सुंदर असा आहे. त्याच्यानंतर इथं पॅच आहे, हा मिकी माऊसचा पॅच आहे इथं. आणि तर एक्सेलमधले हे टॉप आहेत, हे एक्सेलमधले येतं. आणि याची प्राइस किती तुम्हाला सांगू का, डिस्काउंटमध्ये कसे बसले तर तर दोनशे पंचवीस रुपयाचा हा टी शर्ट आहे. तर कसा वाटला हा टी शर्ट मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा टी शर्ट एक घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा ब्लॅक पण घेतलेला आहे, सेम तसंच आहे ब्लॅकसुद्धा, कारण ब्लॅक पण बऱ्याचशा टॉपवर जे हे पॅन्टवर जाऊ शकतो, त्याच्यामुळे ब्लॅक घेतलेला आहे. आणि ब्लॅक मला कलर खूप सुंदर दिसतो आणि मला आवडतं पण ब्लॅक कलर. कोणाकोणाला ब्लॅक कलर आवडतो नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता, थोडंसं वेगळं आहे, नाही तर सेम तसाच आहे. मिकी माऊस आहे, पण इथे चार मिकी माऊस बनवलेले आहेत त्यांनी. त्याच्यानंतर स्लीव्ज एवढ्याच आहेत ह्याच्या लेडीजचा. आणि हा पण दोनशे पंचवीस रुपयाचा आहे. तर हे दोन्ही पण दोनशे पंचवीस रुपयाचे आहेत. हे दोन घेतल्याच्या नंतर हा पण एक ड्रेस टॉप घेतलेला आहे आणि पॅन्ट तर माझ्याकडे ऑलरेडी आहे. तर हॉल व्हिडिओ याचाच आहे की आता फिरायला चालले तर शॉपिंगचा, परत बॅग पॅकिंगचा आणि फिरायला गेल्याचा व्हिडिओ नक्की तुमच्यावर शेअर करेन. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला मग दाखवते तुम्हाला. हा पण व्हाईट कलरचा घेतलेला आहे. हा कसा वाटतोय नक्की सांगा. पाठीमागून बघा असा आहे आणि पुढं असा याला वर्क आहे, टिकली वर्क म्हणलं तरी चालेल. हे रेस रेस आहे, आर ए आर एस race नाही रेस रेस नाव आहे याच्यावर. आणि हे खाली असं नाव आहे. आणि स्लीव्ज ह्याच्या बघा लॉंगच ठेवलेले आहेत, कारण अशावरती घ्यायला मला आवडतात. लॉंग स्लीव्ज पण टॉप मला आवडते. तर ह्याची प्राईस तुम्हाला दाखवू किती आहे. तर हे लोकलमधून घेतलेलं आहे बघा. ह्याची प्राईस कुठे गेली का ना, मला वाटतं शक्यतो काढले का त्याची प्राईस, पण साधारणतः पाचशे रुपयाच्या आसपास काहीतरी आहे हा टॉप, हा टी शर्ट. तर त्याच्यानंतर ही जॉकीची होजेरी घेतली बघा. असे मिळून सगळे अडीच हजार रुपये झा गेलेले आहेत. त्याच्यानंतर बूट पण घेतलेला आहे, तो बूट मी तुम्हाला दाखवते. तर हा बूट घेतलेला आहे मी, तो पण तुमच्या बरोबर शेअर करावा म्हणलं. तर पॅन्टीवर बूट लागतोच, त्याच्यामुळे बूट घेतलेला आहे हा. तर हा बूट पण हे बघा, खूप सुंदर असा हा ग्रे कलरमध्ये घेतलेला आहे आणि एकदम ही आहे, सॉफ्ट आहे, चालायला पण उरकण असा चावणार वगैरे काही नाही. तर हा तीनशे चाळीस रुपयाला बसला आहे. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा शॉपिंग हॉल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया छानशा व्हिडिओमध्ये.